आज आपण घरच्या घरी कमी साहित्यात गूळ वापरून कंदी पेढे कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हा मी खवा घेतलेला आहे पाव किलो, हा मी मार्केटमधून आणलेला आहे. खवा घेताना एकदम फ्रेश घ्यायचा. सर्वप्रथम कढई घेऊया. कढईमध्ये हा खवा मी टाकून घेते आणि मंद गॅसवर एकदम त्याला भाजून घ्यायचा. खव्याला सारखं परतत राहायचं, नाही तर खाली लागतो. हा आपला चांगला परतून झालेला आहे. थोडंसं त्याला लालसर कलर आला की गूळ टाकून घेतला. हा गूळ सव्वाशे ग्रॅम आहे. गूळ आणि खवा सारखं सारखं हलवत राहायचं. त्याच्यामध्ये जे मी वेलची जायफळ टाकलेलं आहे, हे थोडंसं मी केशर टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल केशर. हा गूळ थोडा मी कमी वापरला आहे, माझ्या घरी कमी गोड खातात म्हणून मी गूळ कमी टाकला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर गूळ जास्त टाकला तरी चालेल, गोड जास्त खात असेल तर. ही मी एक चमचा मिल्क पावडर टाकते. मिल्क पावडर टाकली की आपले मावा असतो तो एकदम मऊसूत होतो आणि आपले पेढे पण चांगले असे नरम मऊसूत होतात. आपल्या हलवायच्या दुकानात जसे भेटतात तसे आपल्या घरच्या घरी मा कंदी पेढे तयार होतात. हे चांगले मिक्स करून घेतलं. मी एखादा प्लेट घेते, प्लेटला थोडंसं तूप लावायचं. हे मिश्रण थोडंसं घट्ट झालं की प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला एक, एक अर्धा पाऊण तास चांगलंसं थंड होऊन द्यायचं. हे आपलं थंड झालेलं मिश्रण आहे, एकदम घट्ट झालेलं आहे हा गोळा बघा. आता हे चांगलं हाताने मळून घेते मी. आता ह्याचे मी कंदी पेढे बनवून घेते. हे पहिलं प्रथम आहे ना, हे कंदी पेढे थोडेसे सैल सैल होतात, परत एकदा त्याला चांगले वळायचे म्हणजे असे गोल गरगरीत होतात. हा घरच्या घरी बनवलेला कंदी पेढा खायला तर अप्रतिमच लागतो, पण गणपती बाप्पा येत आहेत तर त्यांच्यासाठी हा तुम्ही एक-, एकदा नक्की ट्राय करून बघा प्रसाद. आणि तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.